अजून थोडा वेळ त्याच्या आकृतीकडे बघत ती म्हणाली तिला हाताला धरून अलगद उठवत तो म्हणाला थोडा वेळ थोडा वेळ करत सूर्यास्त होत आला बघ चल लवकर घरी पळ बघू वाट बघत असतील सगळे ती त्याच्या कुशीत शिरत म्हणाली राहू देना असच तिच्या त्या बालिश विनंतीला तो नकार देऊ शकला नाही पण त्याला स्वतःला आवरायला हवं होतं त्याने तिला मिठीतून दूर केलं आणि नेहमीप्रमाणे घरामागच्या वडाकडे सोडून आज तो एकदाही मागे न वळता निघून गेला ती मागच्या दाराने आद आली आणि सरळ माडीवर गेली तिथे आई घाबरी घुबरी तिचीच वाट बघत होती ती येताच आईचा जीव भांड्यात पडला अगं किती वेळ आबांना दोन वेळा थांबवलं मी वर येता येता चल पटकन तयार हो आई सांगोस तोवर खालून आबासाहेबांची हा आज्ञा आली सरिता आटोपलं की नाही तुमचं या लवकर खाली सुमेदाला घेऊन पाहुणे मंडळी खोळंबलीत मुरुताची वेळ टळून चालली हो हो आलेच आईने त्याच्या हाकेला प्रतिसाद दिला आणि पटकन सुमेदाला तयार केलं आणि खाली हळदीच्या हो मांडवात घेऊन आल्या तिला अविनाशची उष्टी हो लागली सुमी यंत्रवाद खोट असू घेऊन नवरी म्हणून सजून बसली होती एक एक विधी पार पडत होता तेवढ्या तिने अंगणाच्या कोपऱ्यात तिला हालचाल जाणवली इतक्या लग्नाच्या धामधुमीत फक्त तिला तिथं त्याच अस्तित्व जाणवलं तिने मान वर केली आणि लहानपणी तिने हौशीने लावलेल्या बहरलेल्या रातराणीच्या झाडाशेजारी शेजारी उभ्या असलेल्या त्याच्या नजरेला थेट नजर भेटली तिच्या डोळ्यात केविलवाणी आर्ज होती तर त्याची नजर तितकीच थंड होती एरवी अशा वेळी तिला हळूवार कुशीत घेऊन समजावणारा तो आज तिला डोळ्यांनीच धीर देत होता इथे सगळे विधी ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू झाला आणि झालेल्या बायकांच्या गर्दीत तो तिच्या डोळ्या आड झाला तो कायमचाच हळदीचा कार्यक्रम आटोपल्यानंतर नाही म्हटलं तरी दुसऱ्या दिवशी लग्न मंडपात न्यायच्या सामानाची नवरीच्या साजसृंगाराचं सामान सामान वेगळं ठेवण्याची घरच्यांसहित पाहुणे मंडळी सुद्धा कामात व्यस्त होते सगळे खुश होते बोलण्यात आवाज हास्य फवारे सुमीच्या वरच्या खोलीपर्यंत पोहोचत होते पण खोलीत मात्र भयान शांतता होती आणि काळा कुट्ट दाट अंधार पण समोर असलेल्या त्या एकमेव खिडकीतून येणारी चंद्रकिरण खोली शिरत होती त्यामुळे जरा कुठे खोली उजळू पाहत होती तो सुमेधाने पडदा ओढून पुन्हा खोलीत अंधार केला तेवढ्यात जिन्यात पावलं वाजली कांकण देखील किणकिणली यावेळी कोण आई किंवा बहिणी असेल मी झोपले की नाही ते पाहायला आले असेल असा विचार करत सुमी लगबगीने येऊन पलंगावर पहुडली आणि तिने पांघरून डोक्यावर ओढून घेतलं खोलीचं दार उघडून कोणीतरी आत डोकावलं आई वन झोपल्या वहिनीचा आवाज सुमीच्या कानावर पडला पाठोपाठ दार ढकलण्याचाही आवाज आला सुमेधाला वाटलं वहिनी निघून गेली म्हणून तिने डोक्यावरचं पांघरून दूर सारलं तर समोर आई आणि वहिनी दोघी तिच्याकडे भरल्या डोळ्यांनी बघत उभ्या होत्या वहिनी बाजूला येऊन बसली आणि आई उषाशी सुमीने अलगत आईच्या मांडीवर डोकं ठेवलं वहिनी तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत उद्गारली माफ कर बाळा तुझं प्रेम नाही मिळून देऊ शकलो आम्ही पण प्रयत्न करत होतो ग दोघी वहिनी तुम्ही तुमच्या परीने सार केलं आता प्रयत्नाचा काळ सरला झालं गेलं विसरून जा सारं ती तितक्यात शांत देत म्हणाली शेवटचं रडून घे पोरी आई केविलवाण्या नजरेने तिच्याकडे बघत म्हणाली नाही गाई रडाच वर रडले आता नाही रडू येत असो आणि म्हटलं ना मी विसरा मागचं सगळं चला सकाळी लवकर उठायचंय आणि हसा आता लग्न आहे उद्या माझ हे सांगताना तिची नजर निर्विकार होती आणि आवाज खोल गेला होता आता यावर बोलणार तरी काय त्या दोघी निमूट तिथून उठून गेल्या लग्न झालं सूर्य होता, आटपून अस्ताला चालला लग्न समारंभ सगळ्यांचा निरोप घेऊन आज वराडी मंडळी अविनाशच्या गावी त्याच्या घरी राहणार होती आणि काही दिवसांनी मग अविनाश आणि सुमेधा मुंबईला निघणार होते की मग या गावाशी माणसांशी संबंध संपला तो ही कदाचित कायमचाच जाता जाता सगळे काही बाई सांगत होते आई पोरीला सांभाळ म्हणून रडत होती वहिनी जीवाला म्हणत होती दादाला या दोघींना आवरता आवरता पुरे वाट झाली होती आणि आबा ते दूर उभे राहून आसवा टिपत होते पण गाडी वळसा घेईपर्यंत तिची नजर मात्र त्या वडामागे उभ्या असलेल्या त्याच्यावर खेळली होती गाडी वळण घेऊन मुख्य रस्त्याला लागली आणि गाडीत तिच्या नंदेची थट्टा मस्करी सुरू झाली तीही त्याला प्रतिसाद देत होती पण मन मात्र अलगत त्याच्या ओंजळी ठेवून आली होती नुसत्या शरीराने ती त्याच्यावर वावरत होती शेवटी सगळे विधी व्यवस्थित पार पडले आणि अविनाश ती मुंबईला आली आठवडाभर सगळं उसवत लावत सेट करत वेळ गेला हळूहळू अविनाश शांत झोपला होता खिडकीतून चंद्रप्रकाश त्याच्या चेहऱ्यावर पडत होता निरागस भाव त्याच्या तोंडावर पसरला होता तिने क्षणभर त्याला निहाळलं आणि ती रूमला लागून असलेल्या बाल्कनी मध्ये उभी राहिली खाली रस्त्यावर गाड्यांची ये सुरू होती रस्त्या लागतचे दिवे होते चकाऱ्याच्या झुळकीने पडदे हलत होते दूर, दूर मुंबई नगरी लकाकत होती पण तिच्या पुढे मात्र तरळत होता भूतकाळ अगदी काल परवा घडून गेल्यासारखा सुमेदास सर्जेराव शिर्के डोरली गावाचे सर्वे सर्वा सर्जेराव शिव्यांची लेख सरिताबाई आणि सर्जेरावांचं धाकलं कन्यारत्न मोठे चिरंजीव सग्रामराव आणि त्यांच्या सौभाग्यवती सुरेखा असं सुखवस्तू कुटुंब सर्जेरावांचा साखर कारखान्याचा व्यवसाय होता त्यांचे हिशोबाचे कामकाज पाहणारे रामची नाडकर्णी कारखान्यात आणि घरीही येणे जाणे असायचे तसे त्यांचे घरी सर्जेरावांचा वाड्याच्या मागच्या बाजूला होते त्यांचा एकुलता एक लेख संजीव संजू आणि एकाच वयाचे सोबतच मोठे झाले लहानपणी हातादात गुंफून गावभर फिरायचे नदीकाठी भातुकली मांडायचे राजा राणी बनून खरे नवरा बायको असल्यासारखे वागायचे एकमेकाशी सुमी संजूला खोटं खोटं जेवण करून वाढायची संजू कामाला शेतात जायचा ती शेतावर शिदोरी घेऊन जायची दोघे आंब्याच्या झाडाखाली एकमेकांना घास भरवायचे आणि खेळून झाल्यावर नदीच्या काठावर पाण्यात पाय टाकून दोघे झाडाच्या सावलीत बसायचे आणि संजू त्यांची बासरी वाजवायचा आणि सुमी मुग्ध होऊन जायची कधी कधी दोघांच्या कट्टी व्हायची मग संजू मुरमुरे शेव घेऊन मनवायचा आणि सुमी खुदखन हसायची आणि दोघांची पुन्हा गट्टी व्हायची त्यांची गोड पाहून गावातली माणसं त्यांना राधाकृष्ण म्हणायची पुढे बालपण सरलं शालेय शिक्षण झाल्यावर सर्जेरावांनी कॉलेजच्या शिक्षणासाठी सुमीला त्याच्या मामाकडे पुण्याला पाठवून दिलं संजू गावातच राहिला तो तालुक्याच्या ठिकाणी कॉलेजला जायला लागला काही काळापुरता दोघांच्या दुरावा आला जाते संजूने दिलेलं मोरपंख जपत त्याच्या आठवणीत सुमी दिवस ढकलत होती आणि संजू तिच्या आठवणीत संध्याकाळी नदी बासरी वाजवायचा ते दिनवाणे सूर ऐकून ऐकणाऱ्याला आएक अगदी गलबलून यायचं तीन वर्षाचा काळ लोटला दोघे ग्रॅज्युएट झाले हळूहळू संजू वडिलांना कामकाजात मदत करू लागला सोमवारचा दिवस होता आज सुमी गावाकडे परतणार होती कायमची आज संजूचा आनंद गगनात मावन होता तो शंभू महादेवाला गेला होता सुमी आले दुपारी आईच्या हातचे गरमागरम दोन घास पोटात गेले आणि ती विसावली संध्याकाळी ती स्वयंपाक घरात आली आई ओट्यापाशी काहीतरी करत होती आई ग संजू कुठे असतो ग भेटीत म्हणते त्याला ती पाठवून आईच्या गळ्यात हात घालत म्हणाली संजू ना तू झोपली होतीस तेव्हा येऊन गेला आलीस का म्हणून विचारत होता आता ऊन कल्ली म्हणजे तो असेल त्याच्या नेहमीच्या ठिकाणी त्याच्या प्रियसी सोबत नदीकाठी प्रियसी तो शब्द ऐकता सुमीचा चेहरा खरकन उतरला अग प्रियसी म्हणजे त्याची ती जिवलग बासरी आई हसत म्हणाली आणि तिने निश्वास सोडला आणि येते ग म्हणून बाहेर पडली फिरकी घेताना लेकीच्या मनातलं तिला न उमगलेलं गुपित आईच्या नजरेने अचूक टिपलं होतं त्याच्यासाठी आणलेल्या शर्टाची पिशवी घेऊन ती बाहेर पडली आणि नदीच्या दिशेने चालू लागली आता नदी नजरेच्या टप्प्यात आली होती तो नदीच्या पाण्यात पाय घालून बसला होता आणि बासरी वाजवत होता तिचे सूर तिच्यापर्यंत पोचत होते आणि ती अनामिका ओढीने त्याच्याकडे ओढली जात होती ती झपझप त्याच्या दिशेने निघाली तितक्या तिला ठेच लागली आणि हातातली पिशवी खाली पडली ती उचलून पुन्हा ती त्याच्या दिशेने वळणार तोच तिने पाहिले तो तिथे नव्हता ती धावतच तिथे पोचली तिने त्याला सगळीकडे शोधलं पण तो कुठेच दिसला नाही अरे आताच तरी ते होता कुठे गेला ती स्वतःशीच पुटपुटली तोच पाठून त्याने तिचे डोळे धरले त्याचा हात सोडवत ती लटक्याने त्याला मारत रागावली हे काही वागणं झालं का एकतर इतक्या दिवसांनी भेटतोस आणि अशी मस्करी करत का कोणी असे म्हणत ती आंब्याच्या सावलीत जाऊन बसली अरे अशी रागावतेस का गंमत केली मी आणि मी गेलो नसतो तर हे कसं आणलं असतं तुझ्यासाठी असे म्हणत त्याने सुरगीचा गजरा तिच्या पुढे धरला सुरगी तुला अजूनही आठवत मला ही आवडते ते असं म्हणत तिने ओंजळीत धरून वास घेतला आणि त्याने तो अलगतीच्या केसात माळला तिचा रुसवा क्षणात मावळला तिने खास त्याच्यासाठी आणलेला शर्ट त्याच्या पुढे धरला त्याने तो बाहेर काढून पाहिला आणि तो खूप खुश झाला त्याच्या गोरावर खुलला होता त्यात गालावरची खळी खोल पडू लागली होती तिचा श्याम सुद्धा रांगडागडी झाला होता लहानपणीचे कोवळे हा तिला संकटापासून वाचवण्या इतके समर्थ झाले होते त्यांनी तीन वर्षाच्या राहिलेल्या मनसोप्त गप्पा मारल्या आणि तास दोन तासांनी आपापल्या घरी परतले काही महिन्यांनी तिच्या दादांचं लग्न ठरलं सगळीकडे आनंदी वातावरण होत लग्न सराईत सगळे सामील झाले तो सुद्धा घरचं कार्य असल्यासारखा राबला पाहुण्यांनी घर गजबजलं आणि लग्न व्यवस्थित पार पडलं वहिनी घरात आली आणि तिला खुश ठेवण्याची जबाबदारी दादाने सुमीला दिली आणि सुमींनीही ती आनंदाने स्वीकारली तिची वहिनी जवळपास तिच्याच वयाची असल्याने त्यांचं लगेच सूज जुळलं आणि दोघी एकमेकीच्या जिवलग झाल्या इतक्या की एकमेकीशिवाय त्यांचं पान सुद्धा हलत नव्हतं काही काळ लोटला संजू सुमीचं ही खेळीमेळीने घट्ट होत होतं आणि एक दिवस संजूने सुमीजवळ आपल्या प्रेमाची कबुली दिली तिनेही लगेच होकार दिला सुमीने घरी आई आणि वहिनीला याची कल्पना दिली त्या दोघींना संजू पसंत होता वहिनीने दादाला सांगितलं त्यालाही बहिणीची निवड आवडली पण प्रश्न होता आबांचा ते काय म्हणतील होतील का तयार पण ते सगळं भविष्याच्या गर्भात दडलं होतं एक दिवस अशी संजूच्या खांद्यावर डोकं ठेवून नदीकाठी बसलेली असताना आबाने तिला पाहिलं आणि त्याच्या रागाचा बारा चढला कधी साध नक सुद्धा न ओरवडलेल्या त्या फुलासारख्या आपल्या लेकीला त्या दिवशी त्यांनी चक्क चापकाने फटकावून काढलं शेवटी दाद्याने तिला काढून घेतलं आणि बहिणी तिला घेऊन त्याच्या रूममध्ये गेली आई आणि दादाने बोलण्याचा प्रयत्न केला त्यांना खूप समजावलं पण ते तयार झाले नाहीत आपल्या हाताखाली काम करणाऱ्याच्या मुलाशी आपल्या मुलीचे लग्न करणं त्याला पसंत नव्हतं आपली प्रतिष्ठा त्यांना प्राणपलीकडे प्रिय होती दुसऱ्या दिवशीपासून सगळं वातावरण बदललं सरजेरावांनी सुमीला खोलीत कोंडलं वहिनी आणि आई जायच्या तिला जेवण द्यायला तिच्या सुकुमार देहावरच्या जखमा अजून भरल्या नव्हत्या संजूलाही एव्हान सगळं कळलं होत त्याच्या घरी सुद्धा त्याच्या नात्याबद्दल माहिती होत म्हणून झाल्या प्रकरणाने सारे हळहळद हल होते रामजींनी सर्जेरावांचे पाय धरले आणि जुना जाणता विश्वासू माणूस म्हणून त्यांनी नोकरी वाचवली आठवडा सरला घरात तणाव कायम होता संजू येऊन काम करून जात होता वहिनी कधीतरी संधी साधून पाच दोन मिनिट त्या दोघांना भेटवत होती एक दिवस सर्जेराव पुण्याला गेले होते संधी साधून वहिनी आणि आईने सुमीला खोलीतून बाहेर काढलं संजूला निरोप धाडला दोघे भेटले नदीकाठी तिच्या हातात बॅग आणि त्याच्या हातात चाप्याचं रोप ते, ते पाहून ती अगदी चक्रावली संजू काय हे आबाद घरी नाहीये चल जाऊ इथून दूर जिथे कोणीही आपल्या प्रेमाच्या आड येणार नाही तू नेशील तिथं येईन मी चल ती कळवळून म्हणाली हातातली रोप खाली ठेवून तो तिच्या जवळ आला खाली झुकलेला तिचा चेहरा अलगद हनवटीला धरून वर उचलला आणि म्हणाला आता बस आपली भातुकली इथेच पुरे आपला प्रवास इथपर्यंतचाच होता बघ पिल्लू समजून घे आपल्या माणसांपासून दूर त्यांच्या आशीर्वादाविना आपला संसार सुखाचा होणार आहे का तुझ्या आणि माझ्या घरच्यांची जपलेली प्रतिष्ठा धुळीत मिळेल त्यात आबांना एक अटॅक येऊन गेला हा धक्का ते सहन करू शकणार नाही ते आणि मानी आहेत ते नाही स्वीकारणार आपलं नातं विसर मला आणि आबा सांगतील त्या मुलाशी लग्न करून सुखी हो हे बोलताना त्याला अनंत यातना होत होत्या माझी एक शेवटची मागणी ऐकशील तुला फुलं खूप आवडतात म्हणून हा आणला होता मी चाफा चल सोबत लावू आणि आपल्या गोड प्रेमाच्या प्रवासाचा सुगंधी शेवट करू असं म्हणत तिच्या आतून आणि भरल्या डोळ्यांनी दोघांनी चाफा नदीकाठी लावला आणि दोघे एकत्र घराच्या दिशेने वळले तिला वडाजवळ सोडलं आणि तो मागच्या बाजूने घरी गेला सर्जे पुण्याहून परतले ते सुमीचं लग्न ठरवूनच तिच्या मामाच्या मित्राचा मुलगा अविनाश भोसले उंच देखणा मुलगा भरीव हसरा असलेला प्रसन्न चेहरा कुणाच्याही सहज पसंतीत पडावा असा ती तिथे कॉलेजला असताना तो आणि त्याचे बाबा घरी आलेले तेव्हा जुजबी ओळख झाली होती आणि तेव्हाच ती त्यांच्या मनात भरली होती आज सर्जेरावांनी भेट घेऊन रितसर बोलणी केली होती घरात येऊन सगळ्यांना याबाबत सांगितलं थोडक्यात तंबी दिली महिन्याभरात दारी मंडप सजला आणि हा हा म्हणता हळदीचा दिवस उजाडला सकाळी चुडा भरण्याचा कार्यक्रम झाला आणि सुमी वर आपल्या खोलीत गेली तिथं कितीतरी वेळ खिडकी बाहेर बघत बसली होती नदीचं पात्र दूर नजरेच्या टप्प्यात येत होतं तिथली हिरवाई कधीतरी तिने मांडलेली भातुकली तिच्या करपलेल्या प्रेमाच्या आठवणी तिला अस्वस्थ करीत होत्या ती विचारात असताना आई तिथं आली लेकीची अवस्था पाहावत नव्हती पण तिचा सुद्धा नाईलाच होता लेकीसाठी अक्षरशः सर्जरावांचे पाय धरले होते तिने पण ते काही वदले नाहीत आईच्या डोळ्यात पाणी आलं ती परत जायला वळणार तो सुमीने तिला हाक मारली आई ग काय ग काही हवय का, का, का बाळा आईने विचारलं मला भेटायचंय त्याला शेवटच ती म्हणाली काय पण आता ते कसं शक्य आहे इतकी मंडळी आहेत घरात आणि यांना कळलं तर उभं चिरतील तुला मला पण नको बाळा आई एक शेवटची भेट गेल्या पावली परतेन हात जोडते जाऊ दे मला ती कळवळून म्हणाली तिची तगमग पहावेना म्हणून शेवटी आईने परवानगी दिली हळदीचा संध्याकाळी सातचा मुरुद होता ती पाचला मागच्या बाजूने बाहेर पडली वहिनींकडून संजूला आधीच निरोप पोचला होता संजू ही शेवटची संधी आहे रे चल मला घेऊन सगळं सोडून आले फक्त तुझ्यासाठी ती जीवाच्या आकांताने सांगत होती त्याला नाही आज ही माझं तेच म्हणणं आहे आपल्या माणसांना दुखून सुखी नाही व्हायचो आपण आणि आता तर समजण्याची वेळ सुद्धा टळून गेली तुझ्या हातावर दुसऱ्या कोणाची तरी मेहंदी रंगली त्याच्या नावाच्या बांगड्या आहेत आज उष्टी हळद लागेल आणि उद्या त्याच्या नावाचं डोरल गळ्यात पडेल कपाळावर कुंकू तो लावेल आणि सात जन्म सोबत राहीन असं वचन द्यायचं सप्तपदी घालून तनानेच नाही तर मनानेही तुला त्याच इथेच ठेवून जा विसर मला आणि हो। डोळ्यात डोळे घालून सांगत होता यावर ती काय बोलणार होती एकदा शेवटची त्याच्या मिठीत विसावून ती निघाली नव्या आयुष्याची सुरुवात करायला त्याने एकदा शेवटचं तिला वडाकडे सोडलं आणि नेहमी वळून पुन्हा भेटू म्हणणारा तो आज मागे न बघता निघून गेला काय ग अजून जागी बरं वाटत नाहीये का मागे उभे राहून अविनाश तिला विचारत होता त्याच्या आवाजाने ती भानावर आली नाही हो ठीक आहे मी झोप येत नव्हती हो म्हणून इथे आले उठून हम्म असं आहे तर आमच्या राणी सरकारना झोप येत नाहीये मग आम्ही काय करू सांगा गीत गाऊ की वारा घालू काय सेवा करू आज्ञा करावी राणे सरकार तो म्हणाला तेव्हा ती त्याच्या समाधानासाठी खळखळून हसली आणि त्याची कळी फुलली अविनाश बाहेरून एकदम कणखर कर होता व्यवहार दक्ष होता तितकाच मनाने सौम्य आणि निरागस होता त्याने क्षणात तिला जिंकलं होतं आणि तीही पूर्वायुष्य मनाच्या कुपीत बंद करून त्याच्या सुखदुःखात सामील झाली कधी कधी तिला वाटे की त्याला सारा भूतकाळ सांगून टाकावा मग आपल्या भूतकाळाचं सावट त्याच्या सुखी आनंदी जीवनावर नको असा वाटून ती तो विचार दूर सारायची काळ सरला कालांतराने त्याच्या संसारवेलीवर दोन गोड फुलं उमगली उलीच्या पहिल्या वेळी बाळंतपणासाठी माहेर गेली तेव्हा समजलं तिच्या लग्नाच्या दुसऱ्या दिवशी संजूने तो गाव सोडला होता आणि तो कुठे गेला कुणालाही ठाऊक नव्हतं त्याचे बाबा अजूनही त्याच्या घरीच काम करत होते आई बिचारी त्याच्या येण्याकडे डोळे लावून बसली होती पुन्हा तिच्या जीवनात खळबळ उडाली कुठे गेला असेल त्याने जीवाचं काही बरं वाईट तर करून घेतलं नसेल ना एक ना हजार प्रश्न तिच्या मनात उमटले पण ते पुसून टाकण्यापलीकडे ती काय करू शकत होती तिच्या मुलीचा जन्म झाला त्यानंतर तीन महिने राहून ती मुंबईला परतली मुलाच्या वेळी तर सासूबाई मुंबईला येऊन राहिल्या त्यानंतर मुलांसोबत कधीतरी सुट्टी तिथे जाण्याचा योग असे पण मुलं मोठी झाल्यावर अविनाश त्यांना सोडून यायचा त्यानंतर तिचं तिथं जाणं जवळ जवळ बंदच झालं नवऱ्याचं ऑफिस मुलांची शाळा कॉलेज या सगळ्या संसाराच्या व्यापात ती पूर्ती गुरफटली संसाराचा गाडा हाकता हाकता कधी पंचवीस वर्ष सरली कलच नाही तारुण्य सरलं केसात वृद्धत्वाचा चंदेरी खुणा उमटू लागल्या चेहऱ्यावर चार दोन चुकार सुरकुत्याही दिसू लागल्या दोन वर्षापूर्वी मुलीचे लग्न झाले आणि आठवडाभरापूर्वी मुलाचे सुद्धा दोनाचे चार हात केले सगळ्या विधी आटपून मुलगा आणि सून सकाळीच हनीमूनला गेली घरात अविनाश आणि सुमेदा दोघेच होते दुपारचं जेवण आटपून अविनाश रूम वर्तमानपत्र वाचत होता सुमेदा स्वयंपाक आटपून आली अहो ऐकताना मला बोलायचंही तुमच्याशी ती धीर गोळा करत म्हणाली हो बोल ना पेपर बाजूला टाकत म्हणाला आधी वचन द्या मी जे काही सांगेन ते शांतपणे ऐकून घ्याल आणि माझी साथ नाही सोडणार प्लीज मी घाबरून म्हणाली असं काय सांगणार आहेस नाही सोडणार तुझी साथ वचन देतो तिचा हात हातात घेत तो म्हणाला तिला थोडासा धीर आला आणि तिने अंत पासून इतिहास पर्यंत सारा वृत्तांत त्याला कथन केला त्याने थंडपणे सारं ऐकून घेतलं काही क्षण तिथे शांतता पसरली तिच्या गालावरून अश्रू खाली ओघळणारच तोच त्याने हाताने अलगद तो टिपला आणि मंद हसत म्हणाला हे बघ सुमेदा ज्या क्षणी माझ्या हातात विश्वासाने हात दिलास विश्वास त्या क्षणी तू माझे झालीस आणि माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे जे घडलं त्यात तुझा किंवा संजूचा कुणाचाही दोष नव्हता ती परिस्थिती तशी होती लग्न झाल्यापासून ते आजपर्यंत तू माझ्याशी निष्ठेने वागलीस माझा संसार फुलवलास जरी तुमच्याविषयी हे मला लग्नाच्या पहिल्या रात्री सांगितलं असतस तरी मी तुला माझी अर्धांगिणी म्हणून स्वीकारलं असतं आणि लग्नाच्या काही काळ आधी कळलं असतं तर कदाचित मी तुझ्या वडिलांना समजावून तुम्हाला एकत्र आणलं असतं पण असो जे घडून गेलं त्याबद्दल चर्चा करण्यात काही फायदा नाही तर मी तुला सांगू इच्छितो माझ्या मनात तुझ्याबद्दल कोणतीही अडी नाही त्यामुळे झालं गेलं विसरून जा आणि खुश रहा आज खूप हलकं वाटतंय माझी एक इच्छा आहे सांगू का ती त्याच्या मिठीत विसावत म्हणाली हो बोल ना तो म्हणाला मला एकदा संजूला भेटायचंय पण जर तुमची परवानगी असेल तरच ती दपकत म्हणाली अरे हो हो त्यात परवानगी कसली आणि मला सुद्धा पाहायचंय त्याला ज्याच्या समजावण्यामुळे माझी राणी मला भेटली अगं पण तू तर म्हणालीस की आपल्या लग्नाच्या दुसऱ्या दिवशी त्याने गाव सोडला म्हणून मग आता कुठे भेटेल तो आपल्याला तो उत्साहाने म्हणाला अहो काही दिवसांपूर्वी बहिणीचा फोन आला होता संजू गावी परत आलाय म्हणून तिने सांगितलं ठीक तर मग उद्याच निघू जा तयारी कर तो म्हणाला ती संध्याकाळ तशीच सरली दुसऱ्या दिवशी दुपारी बाराला जेवण करून निघाले चार तासाचा प्रवास करून गावात पोहोचले तेव्हा संध्याकाळचे चार वाजले होते गाव बरच बदललं होतं नदीच्या वरच्या बाजूने जाणाऱ्या पायवाटेचे रूपांतर पक्क्या रस्त्यात झाले होते नदीच्या काठावरची हिरवळ अजून तशीच अजूनही टिकून होती अविनाशने बाजूला कार पार्क केली आणि ते दोघे उतरून खाली आले तिथे बरीच झाडे बहरली होती त्या तिथला डबललेला चाफा उठून दिसत होता आता तिथे बाक होते चारचा सुमार होता तरी तिथे जास्त कोणीच नव्हतं मात्र त्या झाडाखाली एक इसम बसला होता बहुदा तो बासरी वाजवत असावा तिचे मंत्रमुग्ध सूर दूरवर पसरले होते तिने शनार्धात त्याला ओळखलं तो संजू होता दोघे तिथे पोचले ते, ते त्याच्या मागे पोचताच त्याने बासरी वादन थांबवलं आलीस सुमी ये तुझीच वाट पाहत होतो तो उठून मागे वळत म्हणाला रुद्धत्व त्याच्याही देहावर खुणा दाखवत होत पण त्याचं त्याच हस्त लपवत होत ओळखतोस दरवेळी ती ओघाने बोलून गेली पण सोबत अविनाश आहे हे लक्षात येताच ती जरा मागे सरकली संजू त्याच्या जवळ आला तेव्हा तिच्या गळ्यातल्या मंगळसूत्रावर त्याने एक कटाक्ष टाकला हे तिच्या नजरेतून सुटलं नव्हतं संजू हे अविनाश माझे माझे तिची जीभ वळत नव्हती ती फार अडखळत होती तिची अवस्था अविनाशने ओळखली आणि तोच पुढाकार घेत म्हणाला मी अविनाश सुमेधाचा पती मला तुमचे आभार मानायचे त्या दिवशी जर तुम्ही तिला समजावलं नसतं तर कदाचित आज आमचा हा यशस्वी संसार झाला नसता म्हणून थँक यू यावर तो फक्त हसला तुम्ही बोला मी आहेच असं म्हणत अविनाश जायला वळला तेव्हा त्याच्या हातात एक पुस्तक दे तो म्हणाला आमचं बोलणं होईपर्यंत हे वाचा म्हणजे बोर व्हायचं नाही अविनाशने हसत्य पुस्तक घेतलं आणि निघून गेला दोघे बाकावर बसले अगदी सगळं विसरून पुन्हा दोघे चिर तरुण झाले ती पुन्हा त्याची राणी आणि तो पुन्हा त्याचा राजा झाला होता हातात हात गुंफून आणि त्यांच्या खांद्यावर डोकं ठेवून ती विसावली होती गप्पा झाल्या आणि तो बासरी वाजवू लागला कितीतरी दिवसांनी तो तिची आवडती धून वाजवत होता इकडे अविनाशने ते पुस्तक उघडलं त्यात कागद होता तो उघडून पाहिला ते पत्र होत संजूने अविनाश साठी ठेवलेलं तो वाचू लागला अविनाश नमस्कार मी संजू माझ्याबद्दल सुमीने तुम्हाला सगळं सांगितलंच असेल कधी काळी आम्ही सोबत मांडलेली भातुकली सत्यात उतरण्याची स्वप्न पाहिली होती पण ते काही होऊ शकले नाही पण तुम्ही माझ्या प्रेमाला सांभाळल तिला माझ्यापेक्षा कित्येक पटीने जास्त प्रेम सुख दिलं त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप आभार सुद्धा समोरच्या व्यक्तीला जपते तिनेही निष्ठेने तुमच्याशी संसार केला या काळजवळ दगड ठेवून माझ्या राणीचा हात मी तुमच्या हाती दिला होता पण पुढच्या जन्मी मात्र माझी सुमी फक्त माझी असेल तोवर तिची काळजी घ्या येतो संजू हे वाचून काहीतरी अनिष्ट घडेल असं वाटून अविनाश गाडीतून उतरून धावत्यांच्या जवळ आला पण तिथे तसं काहीच नव्हतं त्याला पाहून सुमी बावरून पासून दूर आली अहो साहेब थोडा वेळ सुद्धा विरह सहन होत नाही वय जा तुमच्या बायकोला घेऊन जा आपल्या शेवटच्या भेटीची वेळ संपली सुमे जा प्रिये दिल्या घरी तू सुखी राहा संजू म्हणाला ते दोघे भरल्या डोळ्यांनी वळले तोच मागून त्याचा आवाज आला पदराड लपलेलं मंगळसूत्र घालून जा तुझा हा जन्म त्याच्या नावे आहे तिने मागे वळून पाहिलं तेव्हा तो हसत बाकावर लवणला होता आणि तोंडातून फेस येत होता ती त्याच्या दिशेने धावणार इतक्यात तो होती नव्हती ताकद एकवटून ओरडला मागे फिरसुमे आपल्या भेटीची वेळ संपली अविनाश घेऊन जा तिला जा लवकर निघा आजवर त्याचा प्रत्येक शब्द पाळला होता तिने हा तरी कसा म्हणणार होती ती मागे फिरली जाता जाता तिच्या कानी शब्द पडले योग्य वेळी हा केला धावून आला स्मित्रा तुझे आभार अविनाशने तिला गाडीत बसवून पाणी दिलं आणि ती शांत झाली तशी गाडी तिच्या माहेरीच्या दाराच्या दिशेने वळवली वहिनी आणि दादा घरीच होते त्यांचा लेख आणि सुनबाई शेतावर गेले होते आणि आई देवळात तर आबा गावात फेरफटका मारायला गेले होते जरा इकडच्या तिकडच्या गप्पा करत सगळे ओसरीवर बसले होते इतक्या वाड्यावर काम करणारा धोंडू गडी आला दादा नाडकर्ण्यांचे संजू दादा गेले जी हे ऐकून अविनाश सुमेदाच्या पोटात धस्त झालं दोघांनी एकमेकाकडे पाहिलं त्याने तिला शांत राहण्याची खूण केली अरे केव्हा घडलं हे कशाने गेला दादाने त्याला विचारलं कव्वा गेले ते काय माहीत नाही जी चा चा तो चाप्यावरचा नाग डसला त्यासने झाडाखालच्या बाकावर निपचिप पडले होते एवढं सांगून तो आपल्या मार्गाने गेला अगं ऐकतेस का मी जाऊन येतो सुमे बस तू आलोच मी असं म्हणत दादा त्याच्या मागोमाग केला रोज त्याच्या बासरीवर डुलणारा नाग नेमका आज त्याला कसा काय डसला काही कळेना शेवटी सापाची जाती वहिनी आज जाता जाता म्हणाली आणि तिला संजूचे शेवटचे शब्द आठवले योग्य वेळी हाकेला धावून आलास मित्रा